नमस्कार, मी सविता संजय पुराम, सभापती, महिला बालकल्याण जिल्हा परिषद गोंदिया. प्रत्येक वर्षी आम्ही हा हळदी कुंकाचा कार्यक्रम आमच्या मधुताई अग्रवाल, आमच्या तालुक्याच्या भाजपच्या अध्यक्षा महिला आघाडीच्या, त्या प्रत्येक वर्षी जेव्हा सरपंच होत्या दोन हजार सतरापासनं त्या या गावाला हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजन करतात. त्याच पद्धतीने आम्ही प्रत्येक तालुक्यात, त्याच पद्धतीने अजून पुन्हा जिथे जिथे मोठं गाव असेल, रोजगार हमीच्या कामावर, बाकी जिथे महिला असेल तिथे आम्ही हा हळदी कुंकाचा कार्यक्रम घेत असतो. यामागचा एकच उद्देश आहे, त्यानिमित्ताने एकत्रीकरण व्हावं, यांनी आपलं सुखदुःख आम्हाला सांगावं, यांच्या काही ज्या शासकीय योजना असेल ह्या यांच्यापर्यंत पोहोचाव्या, या माध्यमातून आम्ही या हळदी कुंकाचं आयोजन करत असतो. आणि धन्यवाद देते सगळ्या महिलांना की आपण मोठ्या संख्येने इथे आलात आणि आम्हाला उपकृत केलं.
मैं मधु धीरेन्द्र अग्रवाल, ग्राम पंचायत पिपरिया की माजी सरपंच, वैसी भारतीय जनता पार्टी तालुका सालेकसा की तालुका अध्यक्ष। हल्दी कुंकू लेने का एक मेरा और हमारा हम महिलाओं का एक उद्देश्य रहता है कि हमारी महिलाएं दिन भर राब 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 सुबह उठती है, पाँच बजे से उठती है, शाम के दस बजे तक काम करती है। उनको खुद का भान नहीं रहता कि हम कर क्या रहे हैं, खुद खाने खाने पीने का तक भी नहीं रहता और वो एक दूसरे से मिल नहीं पाती। हम उनकी इसमें जो कलाएँ रहती है, संगीत कुर्सी हम गेम लेते हैं, गाना गायन स्पर्धा लेते हैं, उखाने स्पर्धा लेते हैं, ताकि हमारी महिला मन खो और दिल खोल के महिला महिला रहती है तो एंजॉय करती है। इसीलिए हमारा ये हल्दी कुंकू का कार्यक्रम हम हर साल आयोजित करते हैं।
अ, आम्हाला माहिती मिळाली की आपले पती जे आहेत ते तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आहेत. अशामध्ये आपण भाजपाने आयोजित केलेल्या हळदी कुंकूच्या कार्यक्रमात कसे काय?
माझं अ, कार्यक्रमाला उपस्थित अ, होणे म्हणजे अ, ताईंनी मला मी मीच केली कॉल ताईंना तसा. आणि जे मधुताईंनी आज जो कार्यक्रम ठेवलेला आहे, हा जो कार्यक्रम आहे हा म्हणजे अ, महिलांना ज्या म्हणजे आपल्या मनातील जे अ, अ, विचार आहेत ते व्यक्त करावं त्यांनी. आणि माझ्या मनाला म्हणजे असं एक पाझर फुटून आलं की म्हणजे या कार्यक्रमाला आपण उपस्थित व्हावं. आणि म्हणूनच मी हे मी अ, पार्टीला न बघता, माझे अ, मिस्टर आहेत तालुका अध्यक्ष, काँग्रेस तालुका अध्यक्ष, ते मला माहिती आहे आणि मी पण, परंतु मी या म्हणजे पार्टीला म्हणजे अ, काही न बघता पार्टीकडे मी इथे कार्यक्रमा उपस्थित झाली. महिलांना माझं म्हणजे बघा, मी आजपर्यंत तर कधी कार्यक्रम अटेंड नाही केली, पण आज केली आहे. तर माझं म्हणणं हेच आहे की महिलांना म्हणजे अ, एवढं म्हणजे आपलं समजून जे आपल्या संसारात एवढे राबराब राबतात सकाळपासून तर सायंकाळपर्यंत, अ, घराला सांभाळणे, मुलाला सांभाळणे, चूल आणि मूल हे तर स्त्रीचं कर्तव्य असतं म्हणा. परंतु माझं एक अ, म्हणजे मन आहे, अ, अ, हिंदीमध्ये म्हणत आहे मी, खुल जाएगी सभी अ, खुल जाएंगे सभी रास्ते, तू रुकावटों से लड़ तो सही.
सब होगा हासिल एक दिन, तू अपनी जिद पे अड तो सही. हे माझं म्हणजे स्त्रीला विशेष करून म्हणणे आहे.
अ, मागच्या दिवसामध्ये आम अ, सालेकसामध्ये भव्य हळदी कुंकूचे कार्यक्रम काँग्रेस पक्षाकडून घेण्यात आले होते, त्या त्या ठिकाणी आपण गेले होतात का?
नाही, मी तिथे तर नाही गेली.
तर आपण अ, जेव्हा पक्षाचे कार्यक्रम होतात तेव्हा नाही गेलात आणि आता भाजपाच्या कार्यक्रमात?
मला इन्व्हाइट नाही केलं तिथे, म्हणून मला जिथे आली मला माझी माझ्या मनाची खुशी आहे ती.
गावात येण्याचा, तुमच्या सुखदुःखात सहभागी होण्याचा प्रयत्न करते. आणि संक्रांत निमित्त आपण हे हळदी कुंकू, तिळगुळ आणि वाण हा कार्यक्रम आयोजन करत असतो. त्याच पद्धतीने हळदी कुंकू म्हणजे काय, तर आमच्या मेहरताईने अतिशय सुंदर याबद्दल सांगितलं. त्याच पद्धतीने आमच्या ब्राह्मणकरताई, सन्माननीय आमच्या मधुताई आणि सर्वांनी आपापल्या परीनं याबद्दल की बाबा रे हळदी कुंकू म्हणून काय, आधीच्या काळामध्ये महिलांना एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी होण्यासाठी जास्त स्वातंत्र्य नव्हतं, तर लग्न झाल्यानंतर तिने काय आपलं सुखदुःख सांगावं आणि त्यासाठी या हळदी कुंकवाचा कार्यक्रम प्रत्येक गावात प्रत्येक घरी आयोजन करत होतो. तेव्हा दहा वीस महिला एकत्र यायच्या, त्यानंतर पाच पंचवीस यायच्या, आता आपण शंभराहून जास्त, कधी कधी तर हजार हजार महिलांची सुद्धा आम्ही मेळावे घेत असतो. आपल्याला आमच्या माध्यमातून तुमची आणि आमची भेट व्हावी, आमच्या शासकीय योजना तुम्हाला माहिती व्हाव्या यासाठी आपण या हळदी कुंकाचा कार्यक्रम करत असतो. आतापर्यंत एस सी आणि एस टीलाच महिला बालकल्याणच्या योजनेचा लाभ मिळायचा. यावर्षी आमचे पंकज भाऊ रहांगडाले जिल्हा परिषद अध्यक्ष यांनी ओबीसी आणि जनरल महिलांसाठी सुद्धा पंचवीस लाख रुपये जिल्हा परिषदला महिला बालकल्याण दिलेले आहे. तर त्या माध्यमातून आपल्या ओबीसी आणि साधारणतः शिलाई मशीन, सौर कबील या योजनेचा सुद्धा लाभ मिळणार आहे. की आपण फॉर्म भरावा. आमच्या आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, त्याच पद्धतीने आमच्या मधुताई, आमच्या ग्रामपंचायतच्या सदस्या अतिशय सुंदर आमच्या रसिकाताई संचालन करत आहे. मी पहिल्यांदा तिचं ऐकत आहे. या माध्यमातून आपल्याला एक मंच मिळतो, आपल्याला काहीतरी बोलता येतं, आपल्या हातात माईक येतं, हा सुद्धा याचा उद्देश आहे. मला फार आनंद आहे की आपण आज एवढा व्यस्त कार्यक्रम आहे, परे सुरू आहे, तरीही आपण खूप मोठ्या संख्येने आलात. आणि सर्वात महत्वाचं, एकदा आमच्या डोनाटेताईसाठी जोरदार टाळ्या वाजवा की मला फार आनंद झाला ताई. कधी कधी काय असते, कोणी पक्ष पक्ष करत एकाच ठिकाणी राहून जाते आणि आम्ही यासाठी की आम्ही पण काहीतरी करू शकतो. बघा, मोठे मोठे मेळावे घेणं तर फार सोपं असते, गावात गाड्या पाठवल्या तर कोणी बसून येऊन जातात, परंतु ह्या सगळ्या आपल्या स्व इच्छेने आणि स्वतःच्या याच्याने इथे मोठ्या संख्येने उपस्थित झालात आणि तुम्ही स्वतः आलात, त्याबद्दल मी तुमचं स्वागत करते. भविष्यात आपण बघू, जर आम्ही तुमचं काही काम करू शकलो किंवा तुमच्या कोणत्या कामात आलो तर आम्हाला फार आनंद होईल. आमच्या मधुताई नेहमी संपर्कात राहतातच आणि मी सुद्धा, कारण की
चुनाव येतात, चुनाव जातात, निवडणुका होतात, ज्याच्या नशिबात असेल तो निवडून येतो. परंतु निवडून आल्यानंतर आपण करतो काय? आपण कोणाच्या सुखदुःखात सहभागी होऊ शकतो का? तुमच्या कोणाच्या कामात येऊ शकतो का? हा सुद्धा यामागचा उद्देश असतो. आणि तुमची आमची अशी प्रत्यक्ष भेट व्हावी आणि म्हणून आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन मधुताईच्या नेतृत्वात करत आहोत आणि आपण मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल मी आपले स्वागत करते. आणि एक उखाणा घेऊन घेते की नाजूक नाजूक अनरसे साजूक तुपात तळावे, नाजूक नाजूक अनरसे साजूक तुपात तळावे, संजय राव सारखे पती मला जन्मजन्मी मिळावे, जन्मजन्मी मिळावे. धन्यवाद.
हळदी कुंकू असे म्हटल्याच जाते. मैत्रिणी मैत्रिणी एकामेकाला हळद आणि कुंकू देऊन आपापल्या नवऱ्याला दीर्घ आयुष्य जगो म्हणून त्यांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देत असतो एक दुसऱ्याला. कुंकू म्हणजे नवऱ्याचे प्रतीक आणि हळद म्हणजे बायकोचे प्रतीक. आणि आपल्या भारतीय परंपरेत किंवा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कुठलाही शुभ कार्य हळदी कुंकू लावना लावूनच सुरुवात होते, ठीक आहे. आणि म्हणून प्रश्न असा येतो की हळद आणि कुंकू नवरा बायको, हळद आणि कुंकू नवरा बायको, कारण ते प्रतीक आहेत म्हणून. नवरा बायको म्हटलं की भांडण आलं, ठीक आहे. नवरा बायको म्हटलं की भांडण आलं, मग ते सुशिक्षित असो या अशिक्षित असो, गरीब असो या अमीर असो, महालात राहणारा असो की झोपडीमध्ये राहणारा असो. आणि म्हणूनच प्रश्न आहे, जर नवरा बायकोचे प्रतीक हळद अस कुंकू असेल तर भांडण होणारच. तर मी ह्या हळद आणि कुंकूच्या भांडणावर एक छोटीशी कविता आपल्या समोर प्रदर्शित करीत आहे. कुंकू म्हटलं हळदीला, कुंकू म्हटलं हळदीला, अगं तुझ्या मान खाली. कुंकू म्हटलं हळदीला, अगं तुझ्या मान खाली. हळद म्हटली कुंकूला, अरे माझ्यामुळेच तर तुला शोभा आली, अरे माझ्यामुळेच तर तुला शोभा आली. मग हळद म्हणते कुंकूला, मग हळद म्हणते कुंकूला, अरे हळदी कुंकू नाव घेताना आधी माझ्याच नाव घेतात, अरे हळदी कुंकू नाव घेताना आधी माझंच नाव घेतात, वर तू असलास तरी, वर तू असलास तरी आधी मलाच मान देतात, आधी मलाच मान देतात. तुमच्या समोर उखाणा म्हणून दाखवित आहे. कान भरण्यात बायका आहेत हौशी, कान भरण्यात बायका आहेत हौशी, गुणारामजींचा नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी, गुणारामजीचा नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
मंगळसूत्र, गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात गोरलं, गुणारामजीचा नाव माझ्या हृदयात कोरलं, गुणारामजीचा नाव माझ्या हृदयात कोरलं. आणि बेटी बचाववर मी दोन लाईनी सांगते. ओस की बूंदों सी होती है बेटियां, ओस की बूंदों सी होती है बेटियां, बाबुल को कोई दर्द हो तो रोती है बेटियां, बाबुल को कोई दर्द हो तो रोती है बेटियां. रोशन करेगा बेटा, रोशन करेगा बेटा, बस एक ही कुल को दो दो कुलों की लाज होती है बेटियां, दो दो कुलों की लाज होती है बेटियां. म्हणून मी माझ्या आई बहिणींना सांगते की सावित्रीबाई फुलेंनी आम्हाला शिक्षणाची वळण दिला आणि आम्हाला धाडसी बनवला, तर तुम्ही पण सुद्धा आपला निर्धार ठेवून धाडसी बना आणि सावित्रीबाई फुले सारखे तुम्ही सशक्त व्हा, सशक्त व्हा. बस एवढं बोलून मी.